आपल्या विद्यालयाच्या अभ्यासामध्ये आपल्या विद्यालयासाठी आपण ठरवलेला लेआउट म्हणजे बॉर्डर आणि नेम बॉक्स कसा काढायचा ते पाहूया. सर्वप्रथम त्यासाठी याच्या उजवीकडून आपण पंधरा मिलीमीटर अंकावरती खूण करायची आहे. त्यासाठी आपल्या स्केलच्या पट्टीच्या वर ज्या या मापाच्या रेषा आहेत त्या त्या पट्टीला बरोबर लंब रेषेतच आहेत, त्यामुळे यातली शून्याची किंवा अन्य कोणतीही खूण बरोबर कागदाच्या कडेला जुळवून घ्यायची आणि त्यानंतर पंधरा मिलीमीटरवरती असे दोन ठिकाणी आपण मार्किंग करायचे. त्याच पद्धतीने पुन्हा आणि मग या मार्किंगमधून आपण पहिली उभी बॉर्डर काढायची. बॉर्डर सिंगल स्ट्रोकच काढायची, बॉर्डर स्पष्ट आणि ठळक दिसेल अशाच पद्धतीने काढायची आहे या पद्धतीने. यानंतर वरील बाजूस देखील आपला पंधरा मिलीमीटर अंतर घ्यायचं आहे. त्यासाठी पुन्हा ही शून्याची रेषा कागदाबरोबर जुळवून इथं पंधरा मिलीमीटरवरती मी खूण करतोय, एक मार्किंग एक खूण. त्यानंतर इथे पुन्हा पंधरा मिलीमीटरवरती एक खूण आणि पुन्हा या दोन बिंदूतून जाणारी वरील बॉर्डर आपण काढायची आहे. तशीच खालील बाजूकडून पण पंधरा मिलीमीटरवरती आपणास दोन ठिकाणी पुन्हा मार्किंग करून खालील बॉर्डर आपल्याला काढायची आहे. त्याचवेळी आपल्याला नेम बॉक्ससाठी तीस मिलीमीटर लागणार आहे, त्यामुळे पंधरा अधिक तीस, पंधरा आणि पंचेचाळीसवरती आपण एक मार्किंग करायचं. तसंच दुसऱ्या बाजूलाही आपण पंधरा आणि पंचेचाळीस अशी मार्किंग करायची आणि पुन्हा या मार्किंग पण आपण स्पष्ट रेषाने जोडून घ्यायच्यात बॉर्डर या.
डाव्या बाजूकडून मात्र आपण पंचवीस मिलीमीटर मार्किंग सोडायचं आहे. फायलिंग किंवा वहीच्या पिन वगैरे या बाजूला असतात, म्हणून पंचवीस मिलीमीटरवरती दोन ठिकाणी खुणा करून घ्यायच्या आणि ती उभी बॉर्डर आपण काढायची. जिथं कुठं थोडीशी अपुरी झाली रेषा त्या पूर्ण करून घ्यायच्या. यानंतर आपण या बाजूकडून म्हणजे उजव्या बाजू डाव्या बाजूकडून आपल्या ऐंशी मिलीमीटरवरती खूण करायची आहे. या आडव्या रेषेवरतीच करायच्या खूण आता ऐंशी मिलीमीटरवरती दोन ठिकाणी आणि इकडून पन्नास मिलीमीटरवरती दोन ठिकाणी, पन्नास मिलीमीटरवरती आणि पुन्हा ते बॉक्सेस जोडायचे. या बॉक्समध्ये लेटरिंग करण्यासाठी आपल्याला ह्या तीस मिलीमीटरचे समान पाच भाग करायचे, म्हणजे सहा मिलीमीटरचा एक भाग या पद्धतीने आपण इथं खुणा करायच्या. या उभ्या रेषेवरतीच खुणा केल्या तरी चालतील. पहिले सहा, नंतर बारा, साई दोन्ही, साई त्रिका अठरा, चोवीस आणि तीस. तसंच या बाजूलाही करायचं, सहा, बारा, अठरा, चोवीस आणि तीस. आता या रेषा मात्र आपण अत्यंत फिकट काढायच्या हे लक्षात ठेवायचं आहे, कारण या रेषांचं काम फक्त अक्षरांची उंची समान येण्यासाठी आपण ते आधार म्हणून काढतोय. त्यामुळे या दोन चौकोनात शेवटच्या आणि सुरुवातीच्या ह्या फिकट रेषा काढायच्या की जिथं आपणास काही लेटरिंग करायचं आहे. काटेकोरपणे आपण केलेल्या खुणेवर पट्टी टेकवायची आहे. या ठिकाणी आता आपण जे लेटरिंग करायचं आहे ते करायचं. हे लेटरिंग करण्यासाठी आपण कंपासातील छोटी पट्टी वापरायची, ती जास्त सोयीची आणि सोयीस्कर पडते.
आता इथं पाच भाग जे झाले त्यामध्ये पहिला भाग सोडायचा, दुसऱ्या भागामध्ये आपण आपलं सुरुवातीला नाव लिहायचं, सरनेमपासून सुरुवात करायचं. तर या बाजूच्या चौकोनात दोन ओळीमध्ये एक एक ओळ गॅप करून आपण सुरुवातीला आपलं नाव लिहायचं सरनेमपासून, त्यानंतर आपला रोल नंबर, क्लास लिहायचा, स्टँडर्ड आणि रोल नंबर. या बाजूला M G V dash U K आणि ड्रॉइंग नंबर खालील ओळीस. इथं मध्यभागी आपण दहा मिलीमीटरचे तीन भाग करणार आहोत. तीस मिलीमीटर एकूण उंची आहे, त्यामुळे आपण दहाचे तीन भाग करणार आहोत. आणि त्यापैकी मधल्या भागामध्ये आपण ड्रॉइंगचं जे नाव आहे, जे नाव असेल ते ज्या ज्या त्या प्रत्येक ड्रॉइंगच्या वेळी ते नाव असेल ते नाव आपण इथं लिहायचं आहे, तेही असंच कॅपिटल स्वरूपात, एकसारखी उंची आणि एकसारख्या. त्यासाठी इथं दोन फिकट रेषा काढून घ्यायच्या, अत्यंत फिकट काढायच्या ह्या. अशा रीतीने आपला लेआउट पूर्ण होतो.